पाहणी केलेली आहे, काय एकंदरीत आढावा घेतलेला?
सागरी सुरक्षा ही आमच्या महायुती सरकारची प्राथमिकता आहे. मी माझ्या पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की माझ्या कारकिर्दीमध्ये मत्स्य खातं आणि बंदरे खातं याच्या अंतर्गत आम्ही सागरी सुरक्षेला सर्वात जास्त प्राधान्य देणार. <clears throat> ह्याच्या अगोदर जे चालणाऱ्या ज्या गस्ती नौका होत्या त्या लाकडी होत्या आणि लाकडी असल्यामुळे जो आम्हाला योग्य कारवाई त्यांच्याकडून अपेक्षित होती, कारण का समोरच्या असणारे जे मोठे ट्रॉलर किंवा आधुनिक ट्रॉलर असायचा त्याचा पाठलाग करणं त्या लाकडी गस्ती नौकांना शक्य नव्हतं. आम्हाला थोडी आधुनिक आणि लेटेस्ट टेक्नॉलॉजीवाले काही गस्ती नौका अपेक्षित होत्या. त्यानुसार आज जी काही गस्ती नौका आपण पाहिलेली आहे तशा 5 गस्ती नौका <clears throat> लवकरच आपण समुद्रकिनारी आपण उतरवणार आहोत, जेणेकरून सागरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कोणीही अनधिकृत कुठलीही हालचाल आमच्या किनारपट्टीवर करत असेल तर जसं ड्रोनची सुरक्षा 9 जानेवारीपासून आम्ही लावलेली आहे, त्याच्यामुळे असंख्य अनधिकृत मासेमारी असो किंवा कोणीही कुठल्याही पद्धतीची अनधिकृत हालचाली आमच्या किनारपट्टीवर करू शकलेला नाहीये, त्याला ताकद देण्यासाठी आता 5 गस्ती नौका प्राथमिक आम्ही आमच्या मत्स्य खात्याच्या माध्यमातून आम्ही उतरवणार आहोत. टोटल 15 ह्या येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या पूर्ण किनारपट्टीवर आपल्याला दिसतील, जेणेकरून आपली किनारपट्टी सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून हे महत्वाचं पाऊल आमच्या मत्स्य खात्याने उचललेलं आहे.
सर, कोकणात बोटींचा विशेष आहे सर, त्या बोटींचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य काय असेल?
ह्याच्यामध्ये एक तर 15 जणांची सिटिंग आहे, त्यांची स्पीड जी आम्हाला अपेक्षित आहे, ज्याला आम्हाला मोठे मोठे आधुनिक ट्रॉलर असतील, स्पीड बोट, जे कोण अनधिकृत मासेमारी करतात त्यांचा पाठलाग करण्यासाठी ज्या गोष्टीची गरज आहे त्याच्यामध्ये विविध पद्धतीने आम्ही टेक्नॉलॉजिकली ॲडव्हान्स अशा गोष्टी आम्ही बसवलेल्या आहेत, जेणेकरून आम्हाला अनधिकृत कुठलीही बोट अगर आमच्या हद्दीत आली तर तिला आयडेंटिफाय करणं, तिच्यापर्यंत पोचणं, तिला तिचा पाठलाग करणं. 15 लोकांची बसण्याची सोय होत असल्यामुळे आमच्या ज्या सागरी सुरक्षेचे जे पोलीस आहेत त्यांनाही बसण्याची सोय आहे आणि म्हणून जे जे सागरी सुरक्षेला अजून कडक करण्याच्या दृष्टिकोनातून ही बोट आम्हाला प्रचंड कामाला.